शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. Mahadbt portal लवकरच सुरू होणार. तसेच Mahadbt पोर्टलवरती तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, योजनेतील पात्र लाभार्थी तसेच प्रतीक्षेत असलेले शेतकरी बांधवांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. हीच यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचा यादीत कितवा क्रमांक आहे चेक करा. चला तर मग सविस्तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये ॲग्री लॉग इन वेबसाईट open करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर आपले सरकार Mahadbt portal हे ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना शासनाने दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहे. Mahadbt शेतकरी पोर्टल लवकरच पुन्हा सुरू करण्यात येईल. तसेच नवीन शेतकरी नोंदणी कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत ज्या काही विविध घटकांसाठी योजना सुरू असतात त्या योजनासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस पासून अर्ज मंजुरीसाठी जो पहिला येईल त्याला प्राधान्य ही शासनाने कार्यपद्धती अवलंबलेली आहे. आपण जर यापूर्वी अर्ज केलेले असेल तर ते अर्ज ग्राह्य धरण्यात येणार आहे. आपला अर्ज यादीतील अनुक्रमांक तसेच शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख, वेळ, क्रमवार यादी या ठिकाणी शासनाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तीच यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. क्रमवार यादीवर आपल्याला काही शंका किंवा काही अडचण असेल तर शासनाने आपल्याला या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून दिलेला आहे. या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजता, वार सोमवार ते शुक्रवार या वार आणि वेळेत तुम्ही या ठिकाणी संपर्क साधून तुम्ही तक्रार करू शकता. तसेच खाली आहे अर्जाची सद्यस्थिती तपासा, निधी वितरित लाभार्थ्यांची यादी आणि नंबर तीनला जो आपला ऑप्शन दिसत आहे शेतकऱ्यांनी केलेली अर्जाची तारीख व वेळ नुसार क्रमवार यादी या ठिकाणी आपल्याला आता क्लिक करायचे आहे. तीन नंबरच्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर शेतकऱ्यांनी केलेली अर्जाची तारीख व वेळनुसार क्रमवार यादीचा पेज ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये लाभार्थ्यांचा तपशील शोधा. यामध्ये जिल्ह्याचे नाव दिलेले आहेत. तुमचा जिल्हा तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर खाली तालुका निवडा ऑप्शन दिलेला आहे. तुमचा तालुका व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं गावाचं नाव या ठिकाणी व्यवस्थित बघून निवडायचं आहे. नंतर बाब प्रकार म्हणजे तुमची योजनेचं नाव पण या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये आपण बघू शकतो कृषी यांत्रिकीकरण योजना, फलोत्पादन, सिंचन साधने व सुविधा आणि चार नंबरचं ऑप्शन आहे अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. यामध्ये तुम्ही ज्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज या ठिकाणी सादर केलेला होता त्या योजनेला या ठिकाणी निवडायचं आहे आणि जात वर्गवारी या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये आपण बघू शकतो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर. यामध्ये तुम्ही जे काही या ठिकाणी निवडलेलं होतं ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडायचं आहे आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहे त्यांची सविस्तर संपूर्ण लिस्ट आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. यामध्ये तुमचा नंबर कितव्या नंबर क्रमांकावर आहे ते पण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप सविस्तर तुम्ही या ठिकाणी यादी बघू शकता आणि तुमचा क्रमांक या यादीमध्ये कितव्या क्रमांकावर आहे ते तुम्ही या ठिकाणी येऊन तपासा. आणि या यादी संदर्भात जर तुम्हाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर पूर्वी सांगितल्याप्रमाणे जो काही आपल्याला शासनाने हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमची अडचण, शंका, तक्रार नोंदवायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शासनाने आपल्याला क्रमवार यादी ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध करून दिलेली आहे. ती यादी आपण आता या ठिकाणी बघितलेली आहे. भविष्यामध्ये या Mahadbt portal सुरू होणार आहे आणि क्रमवार यादीनुसार तुम्हाला योजनेचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे. मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट घेऊन मी आपल्यासमोर आलेलो होतो. व्हिडिओमधली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि या योजनेसंदर्भात नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत असतात. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.